जीवन जगत असताना आपल्या लहानाचं मोठं आपल्याला ज्या आईवडिलांनी केलं त्या आईवडिलांची सेवा आपण केली पाहिजे, त्या बापाची सेवा केली पाहिजे. खऱ्या अर्थाने बघा, अनेक महाराज लोक आईवर बोलत असतात, पण बापावर देखील बोललं पाहिजे. कारण बाप काय असतो महाराज, बाप काय असतो याची सुद्धा आपल्याला किंमत कळाली पाहिजे, जाणीव कळाली पाहिजे. कारण बघा, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत, आणि ज्याला माझा बाप नाही ना त्याला विचारा माझ्या बापाची किंमत काय असते. म्हणून त्या बापाची सेवा केली पाहिजे महाराज. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे ना महाराज, तोपर्यंत आपल्याला कोणत्याच गोष्टीची उणीव भासत नाही. पण एकदा का तो बाप आपल्यामधून निघून गेला की त्याची उणीव जाणवल्याशिवाय आपल्याला राहत नाही. जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला बाप कळत नाही महाराज. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे तोपर्यंत तो बाप आपल्याला कळत नाही. पण गेल्यानंतर त्या बापाचा जाण्याचा पस्तावा आपल्याला आल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही महाराज. म्हणून त्या बापाची आपण सेवा केली पाहिजे, त्या बापाची सेवा केली पाहिजे. बापाचं सगळ्यात जास्त प्रेम जर कोणावर असेल ना महाराज, मुलीवर असतं महाराज. बापाचं सगळ्यात जास्त प्रेम आपल्या मुलीवर असतं महाराज. बाप आयुष्यामध्ये कधीच रडत नाही, जीवनामध्ये कधीच बाप रडत नाही. पण ज्या वेळेस तो बाप एकदा रडतो केव्हा महाराज, ज्या वेळेस मुलगी बोल्यावर चढते ना, तिचं लग्न होतं ना महाराज, ज्या वेळेस मुलगी सासरी जाते ना, त्यावेळेस तो बाप एकदा मंडपाच्या खांबाला धरून त्या ठिकाणी ढसा ढसा रडत असतो, तो बाप असतो महाराज. बापाचं सर्वात जास्त प्रेम मुलीवर असतं. माता, माझ्या माता भगिनीवर जास्त बापाचं आपलं प्रेम असतं, म्हणून त्या बापाची सेवा केली पाहिजे. एक 7 वर्षाची मुलगी, तिच्या हृदयात दुखायला लागलं. बापाने मुलीला उचललं, हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टर साहेबांनी चेक केलं आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं, बाबा तुमच्या मुलीला त्या ठिकाणी हृदयाला छिद्र आहे, त्या ठिकाणी ऑपरेशन करावं लागेल, पण ऑपरेशन असं तसं करता येणार नाही, तिच्या हृदयाच्या जागी दुसरं हृदय बसावं लागेल, त्यावेळेस ते ऑपरेशन सक्सेसफुल होईल, पण ते ऑपरेशन आता करता येणार नाही, ज्यावेळेस तुमची मुलगी 14 वर्षाची होईल त्यावेळेस ते ऑपरेशन करावं लागेल. बापाने मुलीला उचललं, घरी आले आणि त्या बाईला सांगितलं, तायडे ज्यावेळेस तू 14 वर्षाची होईल ना त्यावेळेस मी तुला एक गिफ्ट देणार आहे, तुला एक भेट वस्तू देणार आहे. ती मुलगी हट्ट करू लागली, बाबा आत्ताच द्या ना, आत्ताच द्या ना, काय असेल ते. बाबांनी सांगितलं, तायडे आता नाही मिळू शकत, ज्यावेळेस तू 14 वर्षाची होईल ना त्यावेळेस मी तुला एक भेट वस्तू देणार आहे, एक गिफ्ट देणार आहे. बोलता बोलता दिवस निघून गेले, वर्षावर वर्ष निघून गेले, मुलगी 14 वर्षाची झाली.
बापाने त्या मुलीला उचललं, हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टर साहेबांना सांगितलं, डॉक्टर साहेब, माझी मुलगी 14 वर्षाची झालेली आहे, तुम्ही तिचं ऑपरेशन करा. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, बाबा तुम्हाला मी त्यावेळेस सांगितलं होतं ऑपरेशन असं तसं करता येणार नाही, त्या मुलीच्या हृदयाच्या जागी दुसरं हृदय बसवावं लागेल, त्यावेळेसच ते ऑपरेशन सक्सेसफुल होईल. बाप ढसा ढसा रडू लागला. बापाने सांगितलं, डॉक्टर साहेब, अहो लोकांकडं 1000 रुपये मागायला गेलं तर लोक हा 500 रुपये सुद्धा देत नाही, हृदय काढून देतील का हो? अहो माझी मुलगी आहे, माझ्या मुलीसाठी माझा प्राण गेला तरी चालेल, तुम्ही काय करा, माझं हृदय काढा आणि माझ्या मुलीला बसवा. महाराज, तो बाप असतो. ते ऑपरेशन सक्सेसफुल झालं. त्या आईने मुलीला उचललं, घरी घेऊन आली आणि घरी आल्यानंतर मुलीने पहिला प्रश्न केला, अगं आई, बाबा कुठे आहेत? बाबाने सांगितलं होतं, ज्यावेळेस तायडे तू 14 वर्षाची होशील ना, त्यावेळेस तुला एक गिफ्ट देणार आहे, एक भेट वस्तू देणार आहे, सांग बाबा कुठं आहे? आईने सांगितलं, अगं तायडे, तुझे बाबा आहे ना पंढरपूरला गेलेत, येतील महिना 2 महिन्यामध्ये. तायडेने ऐकलं, ठीक आहे. ते महिने 2 महिने निघून गेले. दिवाळीचा सण आला आणि दिवाळीचा सण आल्यानंतर त्या तायडेने आईला पुन्हा हट्ट केला, अगं आई, एवढे दिवस लागत असता का पंढरपूरवरून येऊन? वारीला एवढा टाइम लागत असतो का, 2-2 3-3 महिने? अगं दिवाळीचा सण आलाय आणि दिवाळीच्या सणाला बाबा मला चांगले चांगले कपडे आणत असतात, भारी भारी खायला आणत असतात, करंजा आणत असतात, चिवडा करत असतात, वेगवेगळे कपडे आणत असतात, वेगवेगळ्या त्या ठिकाणी भेटवस्तू देत असतात, खरं सांग बाबा कुठं गेलेत? त्यावेळेस आईचा नाईलाज झाला. आई ढसा ढसा रडू लागली आणि त्याला सांगू लागली, अगं तायडे, तुझ्या हृदयात दुखत होतं आणि ते ऑपरेशन करून जाणार होतं, पण ऑपरेशन असं तसं करणार होणार नव्हतं. जे बाबा तुला म्हणत होते ना, तुला एक भेट वस्तू देणार आहे, तुला एक गिफ्ट देणार आहे, अगं तुझ्या बापाचं हृदय तुझ्या हृदयामध्ये आहे, तुझं हृदय काढून तुझ्या बापाचं हृदय त्या ठिकाणी बसवलेलं आहे, म्हणून तू या ठिकाणी जिवंत आहे. तुला जीवनदान दिलं आणि तो बाप मात्र हा हे जग सोडून निघून गेला महाराज. म्हणून त्या बापाची सेवा केली पाहिजे महाराज. त्या बापाची
जगी ऐसा बाप व्हावा, जगे ऐसा बाप व्हावा,
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा,
त्याचा वंश, त्याचा वंश सिद्धीस जावा, जगे ऐसा बाप व्हावा, जगे ऐसा बाप व्हावा.
त्याचा वंश सिद्धीस जावा, त्याचा वंश सिद्धीस जावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
म्हणून त्या बापाची सेवा केली पाहिजे. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्यांची सेवा करा महाराज. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा. कारण बघा, बाप कितीही म्हातारा होऊ द्या, काठी टेकत जरी चालत असेल ना, पण असं जर घरासमोर जर बसेल असेल ना महाराज, कोणाच्या बापाची हिंमत होत नाही त्या घराकडं वाईट नजर करून बघण्याची. एवढी बापात ताकद असते महाराज. तो बाप काठी टेकत असू द्या, नाही तो झोपलेला जरी असू द्या, पण त्या झोपलेल्या बापात एवढी ताकद असते महाराज. म्हणून त्या बापाची सेवा करा, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा, आणि गेल्यानंतरही त्यांची सेवा आहे. दहावा असेल, तेरावा असेल, श्राद्ध असेल, फळतिथी असेल, या माध्यमातून त्यांची सेवा आपण केली पाहिजे. एक कवितकार बाप म्हणजे काय असतो खूप सुंदर सांगतात. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदया गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप जागतो म्हणून घर झोपत असतो महाराज. बाप कधीच रडत नाही, एकदाच रडतो. केव्हा रडतो महाराज? बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. म्हणून अशा बापाची सेवा केली पाहिजे. जोपर्यंत तो बाप जिवंत आहे तोपर्यंत त्याची किंमत आपण करत नाही. पण एकदा बाप गेला का आपण त्या ठिकाणी म्हणत असतो, बाबा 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 आता म्हणू मी कोणाला, बाबा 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 आता म्हणू मी कोणाला, सोडून केले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 त म्हणू मी कोणाला. म्हणून आजच्या कीर्तनामध्ये एवढं जरी घेतलं ना महाराज, आई वडिलांची सेवा करा, संत महात्म्यांची सेवा करा, त्या पांडुरंगाची सेवा करा, प्रत्येकासंग चांगलं बोला, प्रत्येकासंग चांगलं वागा महाराज, द्वेष करू नका, भांडणं करू नका, तन्न करू नका, कारण आपलं ही आयुष्य फार थोडं आहे, हे कधी जाईल कोणालाही सांगता येत नाही. म्हणून थोडं जगा पण एवढं सुंदर जगा, ज्यावेळेस आपण जाऊ ना त्यावेळेस जगाने म्हणलं पाहिजे या माणसासारखा माणूस नाही. आपण म्हणत असतो ना, आपण म्हणत असतो रामभाऊ काय सुंदर जगलं, आयुष्यभर परमार्थ केला, भजन केलं, नामचिंतन केलं, असं आपलं जीवन असलं पाहिजे महाराज. आपण ज्यावेळेस हे जग सोडू ना, सगळ्यांनी रडलं पाहिजे आणि आपलं हसलो पाहिजे, असं जीवन आपलं असलं पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थाने बाबांचं जीवनसुद्धा खूप चांगलं होतं. आमचे काशीनाथ बाबा खूप सुंदर असं जीवन त्यांचं होतं. म्हणून तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आहेत. एवढा मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित केला, कशासाठी हो महाराज? चांगले होते म्हणून तर. आता तुम्ही सर्वजण या ठिकाणी आले, कशासाठी आले? त्यांचा स्वभाव चांगला होता, त्यांचं राहणं चांगलं होतं, म्हणून तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. म्हणून जीवन जगत असताना चांगल्या प्रकारे जगलं पाहिजे. म्हणून एक वर्षापूर्वी ज्यांचं देहावसान झालं असे कैलासवासी काशीनाथ बळवंत चव्हाण यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. त्यांच्या पाठीमागे त्यांची पत्नी गभा जनाबाई काशीनाथ चव्हाण, भाऊजाई कौसाबाई एकनाथ चव्हाण, भीमाबाई विठ्ठल चव्हाण, राधाबाई पांडुरंग चव्हाण, त्यांची बहीण गंगूबाई कृष्णा गोपाळ, दोन मुली लताबाई गोरख महाजन, सारिका कैलास गोपाळ, दोन मुलं अशोक भाऊ काशीनाथ चव्हाण, वसंत भाऊ काशीनाथ चव्हाण, असा हा चव्हाण परिवार. आणि या परिवाराने आपल्या पितृनातून उत्तराय होण्यासाठी या ठिकाणी हा पितृयज्ञ आरंभला. या ठिकाणी अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, पिंडदान असेल, हा त्रिवेणी सोहळा या ठिकाणी आयोजित केला. खऱ्या अर्थाने त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं ना, त्या बाबांना सुद्धा खूप आनंद वाटत असेल, खूप. कारण जगी मगाशीच महाराजांनी प्रमाण दिलं की सुंदर असं प्रमाण त्या ठिकाणी दिलेलं आहे की मुलगा कसा असला पाहिजे, चांगला असला पण बापही चांगला असला पाहिजे. बाप जर चांगला असेल तर मुलं चांगली होत असतात, बरोबर की नाही? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, या युक्तीप्रमाणे बाप त्या ठिकाणी चांगला आहे म्हणून मुलं सुद्धा चांगली आहे. म्हणून मुलांनी एवढ्या अट्टहासाने हा एवढा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. कारण फार खर्च पण येतो महाराज, फार खर्च येतो, फार मेहनत असते, धावपळ असते, तरी या मुलांनी, या दोन्ही मुलांनी या ठिकाणी एवढा सोहळा आयोजित केला. द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. ते वरून बाबा नक्कीच या परिवाराला शुभ आशीर्वाद देत असतील, कल्याण इच्छित असतील की माझ्या मुलांचं, माझ्या मुलींचं, सर्वांचं त्या ठिकाणी कल्याण हो, असाच आशीर्वाद नक्कीच बाबा त्या ठिकाणी देत असतील. म्हणून झालेली सेवा त्या भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. तुम्हा सर्व मायपित्यांच्या.